मोदी सरकारचा, लोकशाहीची पायमल्ली करणाऱ्या भाजप सरकारचा, लोकशाहीचा खून करणाऱ्या बीजेपी सरकारचा, लोकशाहीची पायमल्ली करणाऱ्या भाजप सरकारचा, जवानांचं राजकारण करणाऱ्या बीजेपी सरकारचा, हुतात्मा जवानांचं ह्या ठिकाणी राजकारणाऱ्या मोदी सरकारचा, जवानांचं भांडवल करणाऱ्या मोदी सरकारचा, देशाच्या जवानांचा अपमान करणाऱ्या बीजेपी सरकारचा, इस शासन पर, जातिवादी पर, मोदी सरकार पर जोर से बोल, बोल मेरी बहना, जोर से बोल, बोल युवा, जोर से बोल, बोल मेरी बहना, दुशासन पर, इस शासन पर, मोदी पर, बीजेपी पर, भारतीय जवानांचा अपमान करणाऱ्या बीजेपी सरकारचा, भारतीय जवानांचा अपमान करणाऱ्या मोदी सरकारचा, हुतात्मा जवानांचा अपमान करणाऱ्या बीजेपी सरकारचा, मोदी सरकार हाय हाय, मोदी सरकार, बीजेपी सरकार, मोदी सरकार.
पुणे शहर काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी सर्व नेते मंडळी, आजी माजी आमदार, सर्व काँग्रेसचे महानगरपालिकेचे पदाधिकारी, नगरसेवक, माजी नगरसेवक, ब्लॉकचे अध्यक्ष, महिला, युथ काँग्रेस, NSUI या ठिकाणी आम्ही सर्व एकत्र येऊन मोदी सरकारचा तीव्र शब्दामध्ये निषेध करण्यासाठी आलो आहोत. त्याचं कारण की जो जवान, निवृत्त सैनिक जवान या ठिकाणी हुतात्मा झाला, त्याचं राजकारण ह्या ठिकाणी मोदी सरकार करतंय. त्यांच्या कुटुंबियाला ह्या ठिकाणी दडपण्याचा प्रयत्न करतात. मृत जवानांच्या, हुतात्मा जवानांच्या नातेवाईकाला भेटण्याची बंदी या राज्यामध्ये मोदी सरकार करतंय. हा लोकशाहीचा एक प्रकारचा खून आहे, लोकशाहीची पायमल्ली आहे. आमचे राष्ट्रीय उपाध्यक्ष सन्माननीय Rahul Gandhi हे नातेवाईकाला भेटायला गेले जवानांच्या, त्यांना त्या ठिकाणी अडवून त्यांना अटक केली. म्हणजे ह्या ठिकाणी हुकुमशाही, हिटलरशाहीचा हा एक मोठा प्रकार या देशामध्ये वाढत चाललेला आहे आणि त्याचा निषेध म्हणून आज आम्ही सर्व काँग्रेसचे एकजण या ठिकाणी एकत्र येऊन या मोदी सरकारचा, मोदीच्या हेकेखोर सरकारचा, हिटलरशाहीचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो.